नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये बस स्टँडमध्ये आलेलो आहोत. या बस स्टँडमध्ये ज्या प्रवाशाची हाल होत आहे त्या प्रवाशाचे हाल आपण विचारणार आहोत, कारण या ठिकाणी स्टँडचं बांधकाम चालू आहे आणि तात्पुरत्या सोयी ज्या आहेत त्या सोयी कसल्याही या ठिकाणी दिसत नाहीत. प्रवाशाचे अतोनात हाल होत आहेत. आपण प्रवाशाला विचारूया नेमकं कशा पद्धतीचे हाल आहेत, पाणी आहे का या ठिकाणी, सोय आहे का संडासची, बाथरूमची, या सगळ्या गोष्टी आपण विचारणार आहेत. आपण प्रवाशाला विचारूया. अरे महाराज, कुठून आलात? आहे का पाण्याची सोय इथं? पाण्याची, बसण्याची सोय काय? प्रवाशाचे हाल
काय लय हाल आहे प्रवासाच.
हा, कुठून आलात तुम्ही? लासोना. लासोनाची गाडी आहे का वेळेवर?
नाही नाही.
बर, कसं तुम्हाला बसण्याची सोय?
आता इथं बसायचं कॅन मध्ये मोकळं.
मोकळं बसायचं. काय परिस्थिती आहे हो? आहे का सोय? आहे का सोय?
आहे की सोय.
कसली सोय नाही. कुठून आलात?
सकनेवाडी.
सकनेवाडी. गाडी वेळेवर लागते का?
हा, आता का 4च्या अगोदरपासून थांबलो गाडी.
4च्या अगोदर पासून. निश्चित गाडी किती वाजता येत असते प्रत्येक दिवशी?
तेवढा टाइम आम्हाला तर काय माहिती, आम्ही खेड्याची माणसं, एवढा टाइम का आम्हाला माहिती.
बरं, ही तर तुम्हाला बसण्याची सोय आहे का?
नाही सोय.
होय. महिला मंडळ, काय सोय आहे तुमची?
गाडी तर
बसण्याची तर सुविधा नाहीयेच, गाडी पण वेळेत लागत नाही आणि गर्दी फुल होती. गर्दी फुल असल्यामुळे बहिती चोरांना संधी सापडती आणि चोरांना संधी सापडल्यामुळे प्रवाशाची चोरांना.
कुणाला संधी सापडते? चोरांना, म्हणजे चोरी करण्यासाठी. काय चोरी होतात?
गळ्यातले मंगळसूत्र वगैरे, पैसे, पॉकेट वगैरे हाणतात, मोबाईल.
महिलांचे.
हा, महिलांचे.
आणि ह्याची काय सुरक्षा वगैरे काय आहे का?
सुरक्षता काहीच नाहीये.
पोलीसचा बंदोबस्त नाही?
पोलीस बंदोबस्त नाहीये.
बर. होय मावशी, कुठून आलात?
समुद्रवरून आलो.
समुद्रवरून. आहे का गाडी?
गाडी काय वेळेवर आता 3 वाजेपर्यंत थांबला तरी गाडी लागणार.
गाडी वेळेवर नाही. बसण्याची सोय आहे का?
कशाची बसती तरी सोय उभारून जावं लागतंय सर. काय पाण्याची बी सोय तशीच आहे यंदा, बॉम्बा बॉम्ब.
पाण्याची सोय? बर बर. इथं काय मंगळसूत्र वगैरे चोऱ्या होतात गर्दीमुळे?
होत होतंय चोऱ्या.
मग ह्याला काय सुरक्षा वगैरे आहे का?
कोण आहे सुरक्षा? कोण नाही. गेले तर म्हणजे तुम्ही लक्ष ठेवा.
बर बर. कधी आलात तुम्ही?
आता चालाय देवदेवा.
वेळेवर येतय का गाडी?
येतय कधी कधी आणि कधी कधी नाही एक बार.
बर बर. काय बाबा, काय परिस्थिती आहे? नमस्कार नमस्कार. सोय सोय काय आहे का?
एकदम चांगली सोय आहे. नाव ठेवायला जागा नाही.
नाव ठेवायला जागा नाही. बसायला बर, आता हे प्रवाशाची काय हाल आहे?
नाहीच नाही. हाल बेहाल आहेत.
प्रवाशाचे बेहाल आहेत. काय म्हणणं आहे?
बाद है बाद.
उस्मानाबाद उस्मानाबाद
बाद है. बाद है.
आता उस्मानाबाद बाद आहे आणि नंतर धाराशिव आहे.
बाद आहे.
धाराशिव काय परिस्थिती आहे?
कुठं जायची तिथं गाडी कधीच मिळत नाही.
वेळेवर गाडी मिळत नाही.
वेळेवर मिळत नाही.
बसायला सोय?
सोय नाही.
बर बर. आता प्रवाशाला बसण्यासाठी काय सोय आहे का?
काही सोय नाही.
पाणी?
इथले जे कोण आहेत अधिकारी त्यांना मत पाहिजे, काम पाहिजेत नाही.
बर बर बर. मतासाठी चाललंय.
मी दैनिक संघर्षाची व्यंकटेश हंबेरीची मोठी सुनबाई आहे मी, पत्रकारची.
बर.
हा.
मग हे पहा, जी स्टँडची हालत आहे त्या स्टँडची सुधारणा कशी व्हावी वाटते?
सगळ्याप्रमाणे जिथं जिथं सोय आहे तशी सोय करा.
हा, मग महाराष्ट्र सरकार काय करते? तात्पुरती सोय कसलीच नाही इथं.
काहीच नाही.
हा.
कुठं चालला तुमचा निधी सगळा?
बर.
हा?
कुठं जातो मग निधी?
हल्ला घशात.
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 बघा, निधी घशात. काय म्हणे महाराष्ट्र सरकार एकदम चांगल्या सोयी सवलती करताय.
धाराशिव औसा तर गाडी 3 वाजल्यापासून इथं आलो.
कोणती गाडी नाही?
धाराशिव औसा.
धाराशिव औसा 3 वाजल्यापासून नाही. किती वाजता लागते?
आता काय फेल झाले म्हणाल ते.
बर बर. हे हे बघ बघा, हे हे गर्दी, कोणतीही गाडी कधीही येऊ शकते आणि कधीही जाऊ शकते. निश्चित थांबा नाही. निश्चित थांबा आहे का? थांबा थांबा, निश्चित थांबा आहे का? औशाची गाडी या ठिकाणी लागते, मुरुडची गाडी या ठिकाणी लागते, उमरग्याची गाडी
काहीच खरं नाही. काहीच खरं नाही, काहीच खरं नाही.
या ठिकाणी धाराशिव शहरामधल्या बस स्टँडची हालत आणि गाड्या कधी येतात, कधी सुटतात, कोणत्या शहरामध्ये गाडी नाही, कोणत्या शहराला खूप गरज आहे, या सगळ्या गोष्टीवर आपण बोलणार आहेत. या ठिकाणी शहरातले प्रवासी आहेत, त्यांना बरीचशी माहिती आहे स्टँडमधले. त्यांना काय माहिती आहे आणि काय कमतरता आहे आपण विचारूया. साहेब, नेमकं नाव काय तुमचं?
पांडुरंग सारडा.
बर, सारडे साहेब, काय परिस्थिती आहे शहरातल्या बस स्टँडची?
बस स्टँडची हालत तर खूप बेकार आहे. बस स्टँड तर आता बघते सगळे प्रवासी डोळ्याने बघायले. काय धुरळा आहे, दगड आहे, माती आहे, काही काही नाही.
हे रोडची हालत.
हा, रोडची हालत, माणसाला धड चालता येत नाही नीट.
बसण्याची काय सोय आहे का लोकांना?
बसण्याची सोय नाही, काही नाही, काही नाही.
आता येरमाळ्याची यात्रा चालू आहे, तुळजापूर.
तुळजापूर यात्रा चालू आहे.
गाड्या येतात काही वेळेवर?
गाड्या वेळेवर नाही, काही नाही. त्यातल्या त्यात तुळजापूरून उस्मानाला संध्याकाळी यायचं म्हणून तर गाड्याच नसत्यात.
फक्त तुळजापूर इथून 20 किलोमीटर आहे, गाडी मिळत नाही.
हो, तुळजापूर 20 किलोमीटर आहे, पण तुळजापूर उस्मानाला संध्याकाळी 5, 5:30 नंतर 7, 7, 7:30, 8 पर्यंत गाडीच नसती. लोकांना ताटकळत बसावं लागतंय.
तुळजापूरला जायला?
तुळजापूर यायला.
आणि जायला?
जायला तर इकडं आहे, सोलापूर जाणार सगळ्या गाड्या जातात. पण तुळजापूर उस्मानाला यायला.
खरंय खरंय खरंय. कारण तुळजापूरहून येणाऱ्या मला वाटतं हुबळी एक गाडी फक्त येते, ती पण 11 वाजता.
ते नाही नाही, रात्री 11 झालं, 7:30, 8 वाजता परत एखादी गाडी येते. त्यानंतर पुन्हा घंटा दीड घंटा गाडी नसती.
बरं, लातूरची काय कंडिशन आहे? लातूरला गाडी आहे?
लातूरला उस्मानावरून तर 5च्या नंतर गाडीच नाही. लातूर उस्मानाला गाड्या नाही.
हा, रात्री
आता मी एक घंटा झाला इथं थांबलोय लातूर गाडी धरण्यासाठी. गाडी नसल्यामुळे आता मी माझ्या मिसेसला कळम गाडीत बसून म्हणलं बाबा पेट्रोल पंप ढोकेला उतर, तिथून जी गाडी येईल त्यात बसून मुरुडला जा पुढे.
आता येरमाळ्याला गाड्या जास्तीत जास्त सोडल्या पाहिजेत, कारण यात्रेचं ठिकाण आहे.
यात्रेचं ठिकाण.
तुळजापूरला गाड्या रात्रभर चालू असणं गरजेचं आहे, कारण देवीचं मंदिर त्या ठिकाणी, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मंदिर असणारं इथं आजची परिस्थिती दुरावस्था दिसते.
गरजेचं. मंदिर आहे, हा. मोठं मंदिर आहे. दुरावस्था.
काय म्हणाल यावर?
काय दुरस्ता म्हणजे काय विचारायचं कामच नाही. दुरस्ता म्हणजे त्याला डबल अर्थ सांगतो, दुरस्ता दुरस्ता आहे.
बर बर बघा,
महामंडळाचं 12 वाजलेले आहेत सगळ्या.
महाराष्ट्राच्या एसटी महामंडळाच्या 12 वाजल्यात.
12 वाजले, 12
आता मंत्री महोदय, पालक मंत्री प्रताप सिंग सरनाईक आहेत, काय सांगाल तुम्ही त्यांना?
त्यांना सुधारणा करा, नुसतं बस स्टँड बांधून उपयोग नाहीये, तिथं बाकी व्यवस्थाची बी आवश्यकता आहे.
बर बर बर
पब्लिकचे हाल बघा, त्यांनी तिथे एसी मध्ये बसून नुसतं बोलतात, तिथं काय चाललं त्याला काहीच माहित नसते.
बघा, एसटी महामंडळ आणि महाराष्ट्रामध्ये धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक आहेत. तुम्ही ही हालत बघा, येरमाळ्याची यात्रा चालू असताना गाडीची सोय नाही, लातूरला सायंकाळी 5 नंतर कसलीही गाडी नाही, येणे नाही जाणे नाही. बघा, इकडून सोलापूर जाणाऱ्या मार्गाला गाड्या आहेत, पण तुळजापूरहून शहरामध्ये धाराशिवला येणारी गाडी मुळीच नाही. अशी परिस्थिती धाराशिवच्या मुख्य सर्वात मोठं असणाऱ्या बसस्टँडची आहे. पालकमंत्री साहेब, नुसतं बसस्टँड बांधून उपयोग नाही. या बसस्टँडमध्ये आता सध्या जी परिस्थिती आहे, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशाचे हाल, ते हाल लक्षात घेऊन तात्काळ सोयी सवलती या प्रवाशासाठी उपलब्ध करणं गरजेचं आहे, अशीच मागणी प्रवाशाची आहे, धाराशिवकरांची आहे. तर बघूया आपण कशा पद्धतीनं लक्ष देतात ते येणाऱ्या काळातच. आणि कसल्याही प्रकारचा थांबा नाही, पाण्याची सोय नाही, प्रवाशासाठी थांबण्यासाठी कसलाही त्याला शेड वगैरे नाही, कुठे थांबावं अशी चिंता आहे. महिलांची जास्तीत जास्त गर्दी होत असल्यामुळे या ठिकाणी चोराचा सुळसुळाट होत आहे. मंगळसूत्र चोरण्याचे प्रकार जास्तीत जास्त होत आहेत. या ठिकाणी महिलाची सुरक्षा आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशाची सुरक्षा होणे खूप गरजेचं आहे. सगळ्या सोयी सवलती आता सध्या कसल्याही नाहीत. आता सध्या स्टँड बांधकाम आहे चालू, ते स्टँड बांधकाम पूर्ण होण्यासाठी किमान अजून 4-5 महिन्याचा कालावधी जाऊ शकतोय. तोपर्यंत या प्रवाशाची सोय करणे खूप गरजेचं आहे. आणि कसल्याही प्रकारची प्रवाशाची सोय नसल्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये येणाऱ्या विविध जिल्ह्यातून, देशातून, राज्यातून येणाऱ्या प्रवाशाचे बेहाल होत आहेत असं जनतेचं मत आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये या प्रवाशाची सोय कशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकार करेल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धाराशिवकर.